हे सकाळपासून येऊन बसले आहे,
आणि झोपा काढू राहिले आडवे तिडवे.
झोपा काढून राहिले आडवे तिडवे.
अलाल लोक आहे अलाल. ह्या कॅमेरामॅन तर एवढा अलाल आहे आपला का त्याचं काही विचाराचं कामच नाही.
हा हो, लय लयस
विचारा येते किती वाजता? 12 वाजता येते तो दिवा लावून. एवढा आलाल आहे आमचा कॅमेरामॅन,
निसता येते न झोपा काढते.
तरी हसू राहिला, दात दाखवू राहिला.
अबे काही लाज तर ठेव, आ काही कदर तर करले का माई? हा
आणि तो लेकर पाहणारा पा, तो लेकर पाहणारा.
येऊन बसले हे, पार्टी कवा देते, पार्टी कवा देते. तर नमस्कार मंडळी, आता तुम्हाला आनंद म्हणजे माहीतच असेल कायचा आनंद आहे आम्हाला, थोडाफार आहे आनंद. तर आपले जे आहे चॅनलवर 1 मिलियन कंप्लीट झाले आहे, पूर्ण 1 मिलियन आहे ना.
हा, काल रात्रीच झाले 3 वाजता रात्रीचे.
काल रातभर आम्ही झोपलो नाही, हेही नाही झोपली, हिने तर मोबाईल लावून ठेवला होता, 2 घंटे त्यालाच पाहू राहिली होती कवा होते कवा होते.
कधी होते कधी नाही, कधी होते कधी नाही.
तर रात्रीचा टाईम थोडा अवघड गेला, 1-1.5 वाजला होता जवळपास. म्हणजे आम्हाला 10-20 20 काय ना 20 सबस्क्रायबर पाहिजे नव्हते. नाही म्हटलं आता जर आपण झोपून गेलो तर मग ते भेटणार नाही आकडा तो आपल्याला, म्हणून मग तो आकडा तुम्हाला दाखवू शकतो मी, तुम्हाला दाखवतो आता व्हिडिओमध्ये पाहून घ्या.
20च पाहिजे होते.
तर तो 1 मिलियनचा आकडा आम्ही कॅप्चर केला आणि मग आम्ही खुश झालो. आणि मी लाईव्ह गेलो होतो फेसबुकला, 20-25 लोक जुळले होते <laughs> 1:30-2 वाजता, तर त्या लोकांनी खूप मदत केली.
हे लाईव्ह गेले होते रात्री, खूप मदत केली.
हे अजून वाढला, ह्या वाढला एक,
मोबाईल मधात काय ना थोडसा मोबाईल काढा थोडसा.
अजून वाढला, दोनच पाहिजे आता. वाढला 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 वाढला.
एकच पाहिजे, एकच पाहिजे आता. तुमचा मोबाईल तिकडे घे. आता एकच पाहिजे.
मोबाईल हाती घे तू, ह्या हाती घे, काढ ते, काढ लवकर लवकर काढ.
काही हाती नाही घेत. काय करू, दिसू दे ना हेच पहिलं.
हाती तर घे, मला माईकडे दाखवतो.
एकच पाहिजे ना.
दर्शन विदडे, दादा तुम्ही ITI केला आहे का? मोजरीले? हो, मी ITI केला आहे. धीरज घोमांडे, का म्हणता विजूभाऊ?
पहिले एक एक
सगळं बरोबर आहे.
एक सबस्क्राईब
शिल्पा डोंगरे, तुमचं खूप खूप धन्यवाद, सगळ्यांचं खूप खूप धन्यवाद. दीपक खैरे, तुम्ही एवढे कष्ट घेतले त्याबद्दल धन्यवाद. झाले झाले 1 मिलियन
झाले.
झाले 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 1 मिलियन झाले.
चला सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद
सगळ्यांचे धन्यवाद खूप खूप. आणि 1 मिलियन झाले आपले. तुम्ही एवढ्या रात्री अथो कष्ट घेतले आमच्यासाठी, तर जेवढेची नावं घेतली मी त्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद.
त्याबद्दल.
आणि दादा झाले आता, झाले झाले. Congratulation congratulation, thank you so much, thank you so much, thank you so much, thank you thank you thank you thank you thank you.
झाले पा आमची पहा मी मग
Shilpa Dongre thank you, Jamil Patel, Varsha Kharat, Deepak Khaire, Darsh.
आता वाढले लागेल, 2 वाढले आता जास्त.
हो वाढले आता.
आता 2 जास्त झाले, वाढला आकडा.
आता हे करू का बंद मायवाला मोबाईल?
आता thank you so much, thank you thank you thank you सगळ्यांचे धन्यवाद. बस हेच पाहत होतं डोळ्यानं आकडा, आणि तुम्ही सोबत होते, तुम्ही पाहिला आमच्यासोबत, तर अपेक्षा करतो तुम्हालाही आनंद झाला असेल, झालाच असेल, काऊन का तुम्ही एवढे अतोरात्र याले त्याले फोन लावून तुम्ही जर आमच्यासाठी सबस्क्रायबर जमा केले त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
आम्ही पाहिला आता.
आणि आता माझं चॅनलचं थोडंसं स्टेटस बदलून जाईल, आतापर्यंत के होता, आता यम लागन. तर सगळ्यांचे धन्यवाद, खूप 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 धन्यवाद. त्यांनी म्हणजे सबस्क्राईब नव्हतं केलं, त्यांनी सबस्क्राईब केलं, रपारप होऊन गेले आणि
आणि फोन लावून पण सांगितलं का सबस्क्राईब करा म्हणून.
तर मजा आली. अशा प्रकारे आमचे 1 मिलियन झाले तुमचे.
खूप खूप आभार, खूप खूप धन्यवाद.
तर हां
आमचे 1 मिलियन पूर्ण झाले काल रात्री.
हां
संध्याकाळी कुठं आहे मग?
काय
काय सांग,
संध्याकाळी काय आहे मग?
काय पाहिजे?
काय आहे संध्याकाळी?
पार्टी
काय पाहिजे काय?
Party party.
Party आहे ना संध्याकाळी, पार्टी आहे. 2-3 पाईप घेऊन येतो
आणि चांगली हो पाय आईले.
आणि चांगलं बघतो तुम्हाला तिकडे कपडे काढून.
मग कोणतं हॉटेल बुक केलं? रघुली, रघुली या मैफिल.
हा नाही नाही नाही, हॉटेल झाले का? हाय फाय 5 स्टार बुक केला आपण. पाय ना तुम्ही मजा कशी येते रात्री. पार्टी पाहिजे का? टप्पा झापडले का एक?
मग जेवणात काय? जेवणात
जेवणात डाळ भाजी, भात पोळी,
भात पोळी.
म्हणजे ज्याले व्हेज आहे त्याले व्हेज,
लोणचं, व्हेजच राहीन सगळे.
कोण non veg?
Non veg non veg आपण नसतो खात.
no non
तो खाता
बजेट जास्त आहे ना
नाही, मी नाही खात.
तो खाता ते नाही खात नॉनव्हेज. आणि तुम्हाला काय पाहिजे बे नॉनव्हेज ना नॉनव्हेज? हा का रे, तू खात नॉनव्हेज?
तुमच्या लेकरायला पाहिजे.
द्या बाबा लावून.
का निसता झोपला राहतं.
मग काय करू?
हो आता टपूनच बसले लेकायचे पार्टी then बा म्हणून. पार्टी पार्टी नाही आहे, पण आम्ही आहे एक छोटासा केक आणि सेलिब्रेशन करणार आहे.
फुटबॉलच्या टीमनं काहीतरी केलंय वाटतं ना?
हा ते आमची फुटबॉलवाली टीम, फुटबॉल नाही रे, व्हॉलीबॉलवाली टीम आहे.
व्हॉलीबॉल आली.
काय केलं
हा ग्राउंडवाले पोरं आहे, काही केलं नाही आहे त्यांच्याकडून सेलिब्रेशन, थोडंफार
आ मला सांगितले ना तुम्ही.
सेलिब्रेशन नाही, केक आणणार आहे. केक पार्टी आणतो ना.
मग त्याला काही पार्टी वार्टी?
बँड पार्टी घेऊन या, यायची वरात काढा चांगली.
असं काही नाही आहे पार्टी पार्टी, पण पाहू संध्याकाळपर्यंत काही वाटलं आपल्याला तर सेलिब्रेशन करू, नाही का?
आणि लोकांना जर तुम्हाला पब्लिकनं जर पार्टी मागितली तर काय करसं?
पब्लिकले पार्टी कशी देऊ आम्ही?
कशी द्या आता.
ऑनलाईन पार्टी, ऑनलाईन पार्टी बोलावून सगळ्याले फोटो टाकून देईन सगळ्याले. चिकनचा फोटो, भाजीचा.
मग तुम्हाला दोघांना किती खुशी झाली 1 मिलियन?
लय खुशी झाली आहे आणि सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद.
लय झाली आहे लय.
काल तर आम्ही इथंच होतो रातभर आणि खूप हो
मी ना किती जुगाड केलता पण.
तुमचे लेकरं जास्तच खुश दिसू राहिले.
माय आरू झोपली नव्हती 1:30 वाजेपर्यंत. आरू बिचारती होती.
झोपलोच नव्हतो कोणी. आणि अशा प्रकारे आमचे 1 मिलियन झाले आहे ना रे.
आणि वर तुला कशी खुश झाली?
मस्त खुशी झाली. आणि बाहेरही पाणीवर आलं बम आहे नाही काय?
बाहेरचा मोसम तर बघा बढिया झाला.
पाणी आलं तर म्हटलं बाहेर.
हो का?
तुम्ही काय दिसू राहिले?
हो का? काय दिसू राहिलो का मी?
हा जास्तच.
कमेंट करून सांगा काय दिसतो का गोरा दिसतो तो. <laughs> आता गोरा झाला होतो. <clears throat> तर अशा प्रकारे 1 मिलियन झाले. खूप दिवसापासून वाट पाहत होतो आणि वाट,
मायल्यांचे बटन भेटणार आहे.
अरे हो ते तर राहिलंच.
आता बटन भेटणार,
हो तर अप्लाय करावं लागते ते, त्याच्यासाठी गोल्डन प्ले बटनसाठी अप्लाय करावं लागते. अजून केलं नाही मी, कालच झाले आमचे सबस्क्रायबर.
करून टाका पटकन.
तर सगळ्यांचे धन्यवाद देतो आणि खूप तुम्ही आम्हाला आवर्जून बघता है ना, पाहता आणि आमचे व्हिडिओ पाहता आणि एवढ्या जणांनी सबस्क्राईब केलं आम्हाला, त्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद.
आम्हाला सपोर्ट करता, धन्यवाद.
आणि <clears throat> आता हो,
आणखीन असंच प्रेम असू द्या. आता 1 मिलियन झाले, आता 10 मिलियन झाले पाहिजे लवकरच.
<laughs> माणूस हा लालची असतो आणि लालूच हा मरेपर्यंत जात नसते माणसाची, आणि ज्याला लालूच नाही तो संत असतो. पण हा
गोष्ट बोलू काय शिवू? मोसम राजा तुमच्याकडे दिसला ना काळा काळा.
काय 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 का नाही तसं काय दिसते तर इकून ये रे, इकून ये, इकून ये, इथून ये.
नाही नाही, इकडून चांगले दिसू राहिले, चांगले दिसू राहिले, चांगले दिसू राहिले, चांगले
नाही
हा हा
दिसू राहिले.
तुम्ही इथंच थांबा, त्यांनी इकून ये, इकून ये रे तो तिथं जाय.
वाव, किती दिमाग आहे तुले.
नाही, इकडून काळे दिसू राहिले, तिकडूनच बरं दिसू राहिले.
अबे मा बायकोचा दिमाग होईन तो. असे सब्बर सब्बर.
इकडून बरं दिसू. बस बस, तिथंच थांबा, तिथंच तिथं.
तुम्ही कायच दिसणार आहे.
तर मी काय आहे तर काय दिस,
कावड्याला किती काही घातलं तरी कावडा गोळा थोडी येणार.
<laughs> पण गोऱ्याले जर काय लावलं तर तो काया होते. <laughs> नाही का, बरोबर ना?
बरोबर.
चबर चबर नको करू आता.
ही ही ही.
<laughs>
काय होती?
आरुले किती खुशी झाली ती रात्रभर.
मला खुशीच नाही झाली तर तुमच्या दोघांनी खुशी झाली.
असं का?
हाय तिकडे मग चल.
जाय आता, बोल नको, तुला काहीच नाही देत माझ्या.
चला तिकडे, चल, चल, चल.
पाव लोक कामावून आले वा,
तर पाऊस येऊ राहिला मस्त
लोक कामावून आले.
आणि खूप चांगलं वाटलं. तर सगळ्यांचे धन्यवाद. आणि हा फक्त ब्लॉग याच्यासाठी टाकला की तुम्हाला समजाव की आपले 1 मिलियन झाले आणि जे रात्रीचे थोडे पार्ट आहे ते एडिट करून देतो तुम्हाला. धन्यवाद. आणि चॅनलला सबस्क्राईब करा, ह्यासुद्धा ब्लॉगिंगच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि ज्यांनी तुम्ही जर सबस्क्राईब नसेल केलं तर त्याही चॅनलला सबस्क्राईब करा.
ते पटपट करा.
मेन लवकर लवकर, हो 5 मिलियन झाले पाहिजे.
भेटू मग संध्याकाळी भेटू मग आता.
काय बे संध्याकाळ संध्याकाळ लावून राहिला बे.
आम्ही संध्याकाळी भेटतो मग मित्रांनो तुम्हाला रंगोली हॉटेलमध्ये.
तरी बी
हा
रंगोली हॉटेलला भेटतो आम्ही तुम्हाला सगळेजण.
संध्याकाळी बाई का.
विजूभाऊ, मी, कृष्णा, आम्ही सगळेच भेटतो तुम्हाला.
हा
अरे तुम्ही त्याला नाही सांगितलं तुमच्या सायाले?
कोणता आहे?
काया काया.
हा वा भूषण
हा भूषणला सांगतो ना.
हा मग
हा
आरू इकडे बोलले.
कृष्णा, कुठे चालतो आपण?
हो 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 काही नाही आहे, घरी दायभाजी आहे मस्त बनवली, खायचं प्यायचं.
ठीक आहे,
पैसा पण नाही आपल्याजवळ एक तर.
नाही तुमच्याच मतानं उद्या ना.
नाही तिकडे बाबालाही पैसे द्यायला लागते ना.
हा, घर बांधणं चालू आहे तिथं.
नाही का बाबा, बरोबर ना? जास्त खर्च नाही करायला पुरत ना. बरोबर आहे म्हणते बाबा पाय.
<laughs>
नाही तर तिकडे बरोबर ना बाबा, बरोबर, हा बरोबर आहे म्हणते असा विषय आहे.
बरोबर आहे म्हणते तुम्हाला.
बाबा बरोबर आहे ते.
आणि तिकडे जर जाऊ दे आता.
चल ठीक आहे मग,
ठीक आहे मग मंडळी, असंच आता थांब ना
चला भेटतो आता तुम्ही, आम्ही तुम्हाला संध्याकाळी.
इकडे थोडंसं मध्ये दाखव. अबे मी
मी हिरो
हजार पडला चाहिए.
मी हिरो आहे ना, थोडासा दाखव ना, बस ना खाली.
बस ना, खाली बसलो.
तर असा विषय आहे मंडळी.
बस ना बा, खाली बस. सीधा धर बा मोबाईल थोडसा.
आणि
सीधा धर म्हणा मोबाईल खाली वाटतो.
माझी बायकोही लय खुश झाली होती. आम्ही 1 मिलियनचा आकडा लाईव्ह गेलो आहे मी फेसबुकला, तर लाईव्हमध्ये व्हिडिओ आहे आणि यूट्यूबला टाकला आहे मी बहुतेक, तर यूट्यूबला जाऊन पाहू शकता तुम्ही. आम्ही लाईव्ह गेलो होतो जेव्हा 1 मिलियन व्हायचे होते, तर ते थोडं एन्जॉय करू शकता तुम्ही पाहून. तर धन्यवाद. आणि या ब्लॉगिंगच्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा, याच्यावरही 1 मिलियन होणारच आहे आता जवळपास. आणि thank you so much. आणि तुम्ही जर सबस्क्राईब केलं या चॅनलला तर आमचे कसं आमचे व्हिडिओ म्हणजे घरगुती व्हिडिओ तुम्हाला दिसणार, बाकीचे तर कॉमेडी राहतातच, पण आम्ही घरी कसं राहतो, आमचे लेकरं कसे करते, वय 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 वय.
ते एक लेकरू बा किती मेळ झालं.
हां हां
तर मित्रांनो, तुम्ही सगळे सबस्क्राईब करा, आम्ही तुम्हाला सगळ्याला रिचार्ज फ्री देऊ एक एक महिन्याचं.
अरे बाप्पा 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 दे रे बाप्पा.
रिचार्ज फ्री म्हणजे काय, बिर्ला होय का तू, अंबानी होय का? हा ये इकडे.
अरे नाही पाहिजे किसनाला पाहिजे, त्याचा राजा रिचार्ज संपतो दर महिन्याला,
ओ थांब थांब थांब, लावून देतो लावून देतो लावून देतो ना, लावून देतो ना.
नाही टाकलं नाही, विजूभाऊनच दिलं टाकून.
जिओ का? हा ना, जिओ कंपनी आहे का दादा?
त्याला कोणी टाकून देत नाही राजू.
दिलं मला विजूभाऊन.
नाही, रिचार्ज फ्री देऊ.
मी सबस्क्रायबर होय त्यांचा.
अबे अंगातले कपडे काढून इकले ना, इस्टेट इकले तरी रिचार्ज मारणार नाही होत. आपलाच तर रिचार्ज मारणार नाही होत आपल्या फोनमध्ये, नाही का?
ताई तुमचा रिचार्ज संपला ना ताई?
हो.
पहिले ताईले जावं.
तर असा विषय आहे. आणि सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद.
आणि लवकरच गोल्ड प्ले बटन आल्यावर आपण सेलिब्रेशन करणार आहे, सध्याच नाही करणार.
सध्याच नाही.
तर गोल्ड प्ले जेव्हा बटन येईल, प्ले गोल्ड कोणतं म्हणतो
गोल्ड नाही, थांबा.
Golden play button.
Golden play.
हां, गोल्डन प्ले बटन, आम्हाला नावही नाही आहे.
गेलो मग golden play button.
Golden play button आल्यावर सेलिब्रेशन करू आपण मस्त.
गोल्डन आहे, गोल्डन मध्ये
हा
आमचं गेलो गोल्डन प्ले बटन पर्यंत.
गोल्डन आपलं गोल्डन ARC तर तुम्ही पाहिलं असेल पिक्चराच्या वेळेस.
हो हो.
गोल्डन बटन
आता आमची जी पार्टी होती ते गेली गोल्डन प्ले बटनवर. आता ते येते एका वर्षानं, आम्ही भेटू तुम्हाला 4 वर्षानं, ठीक आहे?
चला ठीक आहे मग, आता तुमच्यापर्यंत पोहोचवणं होतं. आमचे 1 मिलियन झाले आणि खूप मोठा आकडा असते 1 मिलियन. चुप राहा.
लावून दे.
का मी बोलू राहिलो ना इथं, तुला का आताच गोष्टी करायच्या का?
काय झालं बाय?
चुप.
मी नाही मस्ती करत आहे.
मग काय करत आहे?
मी काहीच नाही करत.
मग चुप रे. ते पाय कशी चुप आहे
ते मोबाईल पाहत आहे.
आता. मग पाहू दे ना बिचार. ओ मग पाव दे, दे इकडे फोन दे.
अरे
लाजू राहिली होते, राहू द्या. ये मा उगी उगी इकडं पाय मा.
हे बाय, हे बाय, हे बाय, हे बाय, कोण आलं?
असं पाय.
हे बाय, हे बाय, किती लोक आले? हे बाय.
हे घे मोबाईल घे, घे घे मोबाईल.
घे बा, घे. मम्मीचा व्हिडिओ लावला, घे. मम्मीचा व्हिडिओ लावला, घे.
घे.
मस्त आता तुमचे लेकरू.
हे लेकरं ॲडिक्टेड होत चालले फोनचे. फोन जर नाही दिला तर त्याच्यातही लढू लढू घाईश होऊन जाते. एवढे लढते कलयस, म्हणजे एवढं रडायला लागते डायरेक्ट दम येईपर्यंत.
हे बघ.
काय करावं काही समजून नाही राहिलं. फोन लपून जरी ठेवले तर चिडचिड करते आणि इकडे तिकडे. वल्ला बेकार धंदा या.
नाही करत होती जास्त, नाही पाहत.
हा, पाहत नाही ते, पण असा फोन जर घेतला तर रडायला चालू होऊन जाते. पाहत नाही जास्त, हे नाही पाहत आता. माई पोरगी नाही पाहत आता. माई पोरगी आता लय पहिले पाहत जाय, आता मोठी मोठी झाली तर आता नाही पाहत.
हे लय हुशार झाली आता तर कशीच नाही पाहत. सोड ना वा.
आता ते डायरेक्ट लॅपटॉपवर बसते. <laughs> चल जाऊ द्या, काही चला, काही विषय नाही. हा विषय चालूच राहते. होईन लेकरं एकदम ते हे नाही करताय.
हवा.
अरे हवा तू भी जा, जाके उनको सुना हाल मेरा है क्या
विजया केली जा. उगी राहा, लढ नका.
पैसे द्या.
हाल में.
उगी राहा, लढ नका. आणखीन हवा ये.
ठीक आहे. हा काय
पैसे.
काय माझे पैसे
अंगा डब्बी आणाले.
हंगाल डब्बी नाही आणा लागत.
चला ठीक आहे, धन्यवाद. असा ताल राहते आमचा घरचा, असाच ताल आहे. आता आलो लाईव्ह. काही काही प्लॅन वगैरे नाही केला आहे, नाही तर प्लॅन केला असता तर काही आला असता व्हिडिओ वगैरे. चला धन्यवाद.
जेव्हा गोल्डन बटन येऊ तेव्हा आपण सबस्क्राईब हे करू, पार्टी करू.
चला बाय.
बाय.
ठीक आहे.